श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावाती नमामी। भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ करतेपणाचा अभिमान नसावा विषयात राहून परमात्म्याची भक्ती होईल का विषय सोडल्याशिवाय मी भक्ती करतो असे म्हणणे चुकीचे आहे विषय आहे तिथे भक्ती नाही आणि भक्ती आहे तिथे विषय नाही भक्त म्हणजे भगवंताचे राहणे त्याला शरण गेल्याशिवाय त्याचे होताच येत नाही अभिमान ठेवून आपल्याला कधीच भक्ती करता येत नाही प्रथम अभिमान कसा नाहीसा होईल हे पहावे आणि तसे वागण्याचा प्रयत्न करावा आपण प्रपंचात मी करीन तसे होईल या भावनेने वागत असतो परवाच एक जण आले होते त्यांना त्यावेळी पाहून कोणीही म्हटले असते की हे थोड्याच दिवसांचे सोबती आहेत तरीही मी करीन मी तमूक करीन असे ते म्हणतच होते आयुष्याच्या शेवटच्या घटकेलाही केवढा तो अभिमान म्हणून सांगतो की मी करतो ही भावना टाकून देऊन सर्व काही तोच करीत आहे आणि त्याची इच्छा असेल तोपर्यंत आपल्याकडून तो करून घेत असतो ही भावना ठेवून वागावे त्याप्रमाणे वागू लागले म्हणजे आपोआपच विषयाची आसक्ती कमी होऊ लागते मी करता आहे ही भावना गेल्याशिवाय परमार्थ करता येणे शक्यच नाही कोणतेही कर्म केले म्हणजे अमुक एक फळ मिळेल म्हणून वेदांत सांगितले आहे त्यावरून वेद हे विषयासक्ती वाढवतात असे काही जण म्हणतात पण वडील माणसे जसे औषध देताना गुळाचा खडा दाखवतात त्याप्रमाणे ते आहे माणसाने फळाच्या आशेने तरी कर्म करायला लागावे तो कर्म करू लागला म्हणजे आपोआपच फळावरची त्याची आसक्ती कमी होत जाते आणि पुढे अभिमान जाऊन मी करता नसून तोच कर्वित आहे असे वाटू लागते मग तो जे कर्म करील ते देवाला आपोआपच अर्पण होते संकट आले म्हणजे आपण देवाला नवस करतो देवाने मनासारखे दिले नाही म्हणजे देवात अर्थ नाही असे म्हणतो पण देवाला फसवणे शक्य आहे का तो म्हणतो हा सुखात असताना माझी आठवणही काढत नव्हता आणि आता आठवण करतो आहे वास्तविक देवाने आपल्याला पावावे असे आपण काय केले आहे म्हणून केव्हाही देवाला फसवू नये कारण देव फसला न जाता आपलीच फसगत होते आपण प्रपंचासाठी रोज इतके काबड कष्ट करतो परंतु दिवसातून एखादा तास तरी देवाकरता खर्च करतो का हे आपल्याशीच विचार करून पहावे आजचे बोधवचन हो जोपर्यंत विषयाचे अस तोपर्यंत नव्हे भगवंताचे दास जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ